पावसामुळे पाण्याखाली आलेल्या वाळूच्या साठ्याचा अंदाज हायड्रोक्लोरिक पद्धतीनं घेऊन प्रत्येक जिल्ह्यात असणाऱ्या वाळूच्या साठ्याची माहिती तात्काळ द्यावी, तसंच जिल्ह्यांमधील वाळू चोरी रोखण्यासाठी पोलीस विभागाचीही मदत घेण्यात यावी, अशा सूचना विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी दिल्या आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समिती कक्षात पाचही जिल्ह्यांचा आढावा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आला. यावेळी विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे बोलत असताना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे Nashik मधून जिल्हाधिकारी सूरज मांढरे, जळगावमधून जिल्हाधिकारी अभिजित राऊत, अहमदनगर येथून जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी, धुळे येथून जिल्हाधिकारी संजय यादव, नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड, विभागीय आयुक्त कार्यालयातून महसूल उपायुक्त दिलीप स्वामी, सामान्य प्रशासन उपायुक्त रघुनाथ गावडे, उपायुक्त अर्जुन चिखले, सह आयुक्त स्वाती थविल, उपसंचालक भूमी अभिलेख AS Kulkarni, तहसीलदार नरेश भैरम, तहसीलदार योगेश शिंदे उपस्थित होते. विभागीय आयुक्त गमे यावेळेस म्हणाले की कोरोनाचा प्रादुर्भाव हळूहळू कमी होताना दिसतोय. आता महसूल वाढीवर भर देणं आवश्यक आहे. त्यामुळे जिल्हास्तरावर काम करताना जिल्हाधिकाऱ्यांनी वाळू चोरी कशी रोखता येईल आणि अधिकृतपणे वाळू लिलाव होऊन महसूल वाढीवर कसा भर देता येईल याकडे लक्ष देण्यात यावं. पर्यावरण समितीकडे गेलेल्या वाळू लिलावाबाबतच्या प्रस्तावांचा पाठपुरावा करून प्रकरणं मार्गी लावावीत. तसंच वाळू लिलावाबाबत सर्वेक्षण करताना मागील लिलावांचं अवलोकन करून जास्तीत जास्त वाळू लिलाव स्थळांचे सर्वेक्षण करण्याच्या सूचना गमे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. Vedh Newsसाठी senior correspondent Anil Gunjal, Nashik road.